विवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये रागिणीचा डाव आता पूर्णपणे फेल झालेला असतो. रागिणीला तीनदा अपयश येतं, पण चौथ्यांदा रागिणी भूमीला ते पत्र दाखवण्यामध्ये यशस्वी ठरते आणि भूमीला आकाशने आपल्या वडिलांचा अपघात केला होता हे सत्य उलगडतं. त्याच वेळेला भूमीला जरी या सत्याचा उलगडा झाला असला तरी सुद्धा आता कोणावरतीही विश्वास न ठेवता आकाशसोबत सगळं काही बोलून क्लिअर करायचं असा भूमी विचार करते. कारण या सगळ्यामध्ये आकाश आणि तिच्या आयुष्यामध्ये अशा काही घडामोडी आधी पण घडलेल्या असतात की तिला या सगळ्याची पुसटशी जाणीव होत असते. आता मात्र रघुकाका हे सगळं पाहतात. रघुकाकांच्या लक्षात येतं की मालकीणबाईंना नको त्या पद्धतीने रागिणी बाईसाहेबांनी या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता सत्य काय आहे हे कळलंच पाहिजे. तो अपघात का झाला होता, त्या अपघातामध्ये आकाशबाबांची काहीच चूक नव्हती, हे सत्य आता भूमीच्या समोर आणण्यासाठी रघुकाकांचा जो प्लॅन असतो तो प्लॅन अचूक वर्कआउट होऊन भूमीसमोर एक वेगळं सत्य येणार असतं आणि भूमीच्या आठवणी जाग्या होणार असतात. इकडे आता रक्षाबंधनच्या दिवशी रघुकाकांनी सांगितल्याप्रमाणे प्रशांतने सगळं केलेलं असतं. प्रशांतने मुद्दामच एक छोटंसं बोनसायचं रोपटं जे खुरटलेलं असतं, ज्याची वाढ खुंटवलेली असते, ते भूमीला गिफ्ट म्हणून दिल्यावरती भूमी सांगते, हे पाहिल्यावरती मला ना खूपच अस्वस्थ होत आहे, मला असं वाटतंय की मला हे पाहिल्यावरती काहीतरी वेगळं फिलिंग होतंय. मग आजी सांगते, मी तुला याप्रमाणे जे सत्य सांगणार आहे ते सत्य तू आता ऐकून घे आणि त्यानंतर मग काय तो निर्णय घे. यावरती भूमी म्हणते, कसला निर्णय? आजी म्हणते, तुला समजलेलं सत्य आता या पद्धतीचं असं आहे की आकाशच्यामुळे तुझ्या वडिलांचा अपघात झाला, हे तुला कळलंय ना? भूमी म्हणते, आजी खरं आहे का हे? म्हणजे हे खरं तर मी आकाशला विचारल्याशिवाय कोणत्याही गोष्टीचे आता याच्यामध्ये काहीच हे करणार नव्हते, पण आकाशला विचारण्याच्या आधी आता तुम्ही विषय काढलात तर तुम्हीच मला सांगा. यावरती आजी सांगते, मी तुला जे सत्य सांगते ते ऐक. तू जे ऐकलंस ना किंवा तुला जे समजलं ना ते अर्धसत्य आहे. तुला हे कसं समजलं, काय समजलं मला याबद्दल खरंच काही माहीत नाहीये, पण जे समजलंय ते अर्धसत्य आहे आणि सत्य काय आहे ते तुला कळेल, पण आज नाही, योग्य वेळ आली की. मी तरी आज तुला हे सत्य सांगू इच्छित नाहीये, असं म्हणत आजी सस्पेन्स राखून ठेवते. भूमी विचार करते, नक्की आजींना काय म्हणायचंय? आजी म्हणतायत अपघात तर आकाशमुळेच झालाय, मग अजून याच्या उपर काय सत्य असू शकतं की जे माझ्यापासून लपवलं जातंय? काय आहे? तितक्यात तिथे आता प्लॅनिंग नुसार बरोबर येतात ते म्हणजे रघुकाका. रघुकाका तिकडे येतात आणि म्हणतात, मालकीणबाई तुम्ही लवकर वरती चला, काहीतरी खूप मोठा प्रॉब्लेमॅटिक सिच्युएशन आलेली आहे. भूमी म्हणते, काय झालं रघुकाका? त्यावरती रघुकाका म्हणतात, ते काही मी सांगू शकत नाहीये, लवकरात लवकर वरती चला मग तुम्हाला समजेल. असं म्हणत रघुकाका आता मात्र भूमीला वरती घेऊन जातात, जिथे आकाश आपल्या जुन्या वेशामध्ये आता असतो आणि तिथे भूमीला सगळं सत्य आठवणार असतं.
ज्या वेळेला भूमी आता रघुकाकांचं बोलणं ऐकून धावत पळत वरती निघते तोपर्यंत भूमीला दिसलेलं दृश्य हे खूप भयानक असतं. आकाश तिकडे आता वरती चढलेला असतो. आकाशच्या हातामध्ये टुटू असतो आणि भूमी आता ते दृश्य पाहत बसते. कुठे मी हे सगळं पाहिलंय? भूमीला काहीच आठवायला मार्ग नसतो. काय करू? आकाशला कसं वाचवू? जर आता मी आकाशला ओरडले तर तो खाली परत येईल, पडेल का? काय नक्की घडतंय? भूमीला काही कळत नाही. आकाश आकाश असं म्हणत भूमी आता त्याला ओरडायला लागते. त्याच वेळेला आकाशचं लक्ष भूमीकडे जातं आणि तो भूमीकडे पाहायला लागतो. भूमी म्हणते, आकाश काय आहे हे? उतर पहिला खाली. आकाश खाली येतो आणि तो म्हणतो, काय झालं भूमी? तोपर्यंत भूमी म्हणते, आकाश तू असा लहान मुलासारखा वरती का चढला होतास? आकाश म्हणतो, काही नाही भूमी. यावरती भूमी म्हणते, नाही आकाश, मी तुला पाहिलं, तू लहान मुलासारखा टेडी घेऊन वरती चढला होतास. आकाश म्हणतो, नाही ग भूमी. पण भूमीच्या डोक्यातून विषय काही जाता जात नसतो. तोपर्यंत तिकडे प्रशांत येतो. भूमी म्हणते, बोल प्रशांत, मी आकाशला वरती इकडे पाहिलं, तू पाहिलंस का? आता मात्र सगळं प्लॅन प्रमाणे चालू असतं. प्रशांत म्हणतो, भूमिताई म्हणजे तू नक्की काय पाहिलंस मला माहित नाहीये, मी नंतर आलो होतो. आकाश म्हणतो, तेच तर, ही मला सांगते की तू वरती चढला होतास, मी इतका काही लहान आहे का वरती चढायला? भूमी विचार करते, माझ्यासोबत हे होतंय तरी काय? त्यावरती प्रशांत म्हणतो, नाही ग भूमिताई, तुझा काहीतरी गैरसमज होतोय, असं काहीच नाहीये. मग भूमी आता किचनमध्ये येते. किचनमध्ये आल्यावरती ती रघु काकांना प्रश्न विचारते, रघु काका मला तुम्हाला खूप महत्वाचं काहीतरी विचारायचं आहे. म्हणजे रघु काका तुम्ही मला एक गोष्ट सांगा ना की आकाशने खरंच त्या तिकडे तुम्ही मला बोलवायला आलात तेव्हा आकाश काय करत होता? रघु काका म्हणतात, हो मालकीणबाई, मी सुद्धा आकाश बाबांना लहान मुलांचे कपडे घालून हातामध्ये टेडी घेऊन वरती पाहिलं होतं. भूमी म्हणते, बरोबर ना, मग आकाश हे मान्य करायला का तयार नाहीये? रघु काका म्हणतात, कारण तो त्यांचा भूतकाळ आहे. भूमी म्हणते, काय भूतकाळ? आणि आकाशचा भूतकाळ असा मला काय माहिती असणार आहे? यावरती रघु काका म्हणतात, तुम्हाला जे सत्य समजले ना ते अर्ध सत्य आहे. भूमी म्हणते, कसलं सत्य? रघु काका म्हणतात, तुम्हाला कळलं की तुमच्या वडिलांचा अपघात हा आकाशमुळे झालेला आहे, बरोबर ना? पण या सगळ्यामध्ये तुम्ही थोडंसं डोक्याला स्ट्रेस द्या आणि काय तुम्हाला वाटतंय ते आठवण्याचा प्रयत्न करा. भूमी डोकं बंद करते, काय होतं रघु काका माझ्यासोबत? यावरती रघु काका म्हणतात, ठीक आहे, पण मी तुम्हाला जे सत्य सांगेन ते फक्त आपल्या दोघांच्यात असेल, कारण हे सत्य तुम्हाला सांगण्याची मला परवानगी नाहीये. भूमी म्हणते, ठीक आहे रघु काका, जे काही असेल ते तुम्ही मला स्पष्टपणे सांगा, मी ऐकण्याची माझी तयारी आहे. असं म्हणत भूमी आता रघु काकांना जे सत्य आहे ते मी ऐकायला तयार आहे असं स्पष्टपणे सांगते.
त्यानंतर मग रघुकाका सगळं सत्य सांगायला लागतात. रघुकाका सांगतात की भूमी मालकीणबाई, ज्या वेळेला हा अपघात घडला ना तेव्हा फक्त तुमच्याच वडिलांचे पाय नाही गेले, त्या अपघातामध्ये आकाश बाबांचे वडील गेले. भूमी म्हणते काय? यावरती रघुकाका म्हणतात हो, आणि त्याच अपघातामध्ये आकाश बाबांची अवस्था अशी झाली. भूमीला विश्वासच बसत नाहीये की हे रघुकाका जे सांगतायत तेच सत्य आहे. भूमी म्हणते रघुकाका? यावरती आता भूमीला आठवतं की रागिणी आपल्याला काही ना काही हिंट देण्याचा प्रयत्न करते आणि तिला अचानकपणे भूतकाळामध्ये रागिणीने तिच्यावरती केलेला वार, तिच्यावरती केलेले शब्दांचे वार आठवतात आणि रागिणीने तिला घर सोडायला मजबूर केलेलं आठवतं. आणि भूमी विचार करते मला काहीतरी आठवते रघुकाका, काहीतरी असं घडलं होतं, पण या सगळ्यामध्ये मला हे माहिती कसं असेल, कारण मी तर आकाशच्या आयुष्यामध्ये एक वर्ष पूर्वी नव्हतेच ना, मी जस्ट आत्ता आले ना. यावरती रघुकाका म्हणतात मालकीणबाई मला नाही माहिती तुम्हाला का ते आठवतंय, पण वर्षभरापूर्वी सुद्धा आकाश बाबांची अशीच अवस्था होती. आत्ता आत्ता जो भाटेगावच्या बोटीवरचा अपघात झाला बघा, त्या अपघातामध्ये आकाश बाबांचा ही स्मृती परत आली. नाहीतर आकाश बाबा असेच होते, याआधी सुद्धा आकाश बाबा लहान मुलासारखेच होते. भूमी सांगते काय बोलताय रघुकाका? रघुकाका म्हणतात हो, आणि ही गोष्ट तुम्हाला कशी आठवते मला नाही माहिती आहे. भूमी म्हणते नाही रघुकाका, माझ्या डोळ्यासमोर असे काही व्हिज्युअल्स येतात ना की ज्याच्यामध्ये आकाशनं लहान मुलासारखा वावरतोय हे मला जाणवतंय, पण हे व्हिज्युअल्स माझ्या समोरच का येतात या सगळ्याचं मला काही कळतच नाहीये. असं म्हणत भूमी आता रघुकाकांना आपल्या मनातील शंका कुशंका या सगळ्याचं आता मात्र निरसन करण्यासाठी प्रश्न विचारत असते आणि रघुकाका आपापल्या परीने तिला आता सत्य समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतात. तोपर्यंत इकडे आता भूमी आकाशकडे येते आणि आकाश खरंच सांग ना, तू वरती असा लहान मुलासारखा होतास ना? आकाश म्हणतो हो भूमी, तुला समजले ना, रघुकाकांनी तुला सांगितलेलं मला कळलंय. भूमी माझी अवस्था खूप बिकट होती. तुझ्या वडिलांचा ज्यावेळेला अपघात झाला ना तेव्हा माझ्या गाडीचे ब्रेक फेल झाले होते आणि या सगळ्यामध्ये माझा अपघात झाला, माझे आई वडील गेले आणि मी माझी स्मृती विसरलो. पण त्याच वेळेला माझ्या आयुष्यामध्ये अशी एक मुलगी आली ना ज्या मुलीने माझं आयुष्य बदलून टाकलं. आता भूमी चिडते, कोण आली तुझ्या आयुष्यामध्ये असं म्हणत मात्र आता भूमी इकडे रागारागात पाहायला लागते. आकाश म्हणतो ती व्यक्ती कोण आहे ना हे फक्त आणि फक्त मलाच माहिती आहे, तुला शोध जमला तर घे असं म्हणत भूमीला आकाश आता कोड्यात टाकतो. भूमी खूप विचार करते आणि भूमी आता जुने अल्बम वगैरे चाळायला लागते आणि भूमीच्या समोर सगळ्या सत्याचा उलगडा होतो.
आता सगळा सीन रिक्रिएट तिच्यासमोर होतो. वर्षभरापूर्वीचे सगळे फोटो बघितल्यावरती भूमीला आठवतं, आकाश सोबत आपण कसे राहत होतो, आकाश आणि आपलं लग्न कोणत्या परिस्थितीत झालं होतं, जी बुवांनी गोष्ट सांगितली ती कितपत खरी आहे. सगळं सगळं सत्य आता अशा पद्धतीने उलगडून आल्यावरती भूमी हादरते आणि मला सगळं आठवलंय आकाश, मला सगळं आठवलंय असं ओरडायला लागते. तोपर्यंत आता मात्र रघुकाकांचा प्लॅन एकदम यशस्वी झालेला असतो. रघुकाका भूमीकडे पाहतात आणि एक गोड स्माईल देतात. रघुकाकांनी भूमीची स्मृती परत आणलेली असते. रघुकाका, आजी आणि प्रशांत या तिघांचं नाटक आता अचूक वठलेलं असतं आणि भूमीच्या नजरेसमोर जसंच्या तसं सगळं दृश्य दिसत असतं. आता या सगळ्यामध्ये आकाशची अवस्था अशी होती आणि आपल्या बाबांचा अपघात हा एक अपघातच होता, मुद्दाम नाही घडवून आणलेला आहे आणि अजून काहीतरी सिक्रेट आहे हे शोधण्याच्या नादामध्ये भूमीला जुन्या गोष्टी आठवत जातात आणि अखेर आकाशच्या घातपाताचा विषय समोर येतो. रागिणीचं सत्य भूमीसमोर कसं येणार पाहणं फारच रंजक ठरणार.